आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव उत्साहात संपन्न. धुंडीराज महाराज मंदिर, पलूस येथे इस्कॉन आरवडे शाखा पलूस यांच्या मार्गदर्शनाखाली जन्माष्टमीचा भव्य सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. श्रीमान अक्षर केशव प्रभूजी व श्रीमान उज्ज्वल कृष्ण प्रभूजी यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या कार्यक्रमाला पलूस व परिसरातील हजारो भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मुख्य आकर्षण होते श्री राधाकृष्णांचा अभिषेक आणि जन्माष्टमी कथा, ज्यामुळे संपूर्ण मंदिर परिसर भक्तिरसाने, उत्साहाने भरून गेले. या कार्यक्रमामध्ये विशेष अतिथी म्हणून निर्मला राशीनकर, प्रशासक तथा मुख्य अधिकारी यांची उपस्थिती सर्वांना प्रेरणादायक होती. या प्रसंगी श्रीमान सुदर्शन प्रभूजी बेळगाव यांनी प्रभावी कीर्तन व प्रेरणादायी प्रवचन केले. तसेच इस्कॉन आरवडे येथील भक्तांनी गोड आणि सुरेल कीर्तनांनी कार्यक्रमाला रंगत आणली. समारोप प्रसंगी श्रीमान उज्ज्वल कृष्ण प्रभूजींनी उपस्थित भाविकांचे आभार मानले आणि सर्वांना स्वादिष्ट महाप्रसादाचे वितरण करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.